निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांच्या ताटाखालचं मांजर, लिंबन महाराज रेशमे यांची टीका. निलंगा नगरपालिका निवडणूक अचानक स्थगित करून पुढे ढकलल्यामुळे शहरातील विविध स्तरातील नागरिकांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार निशाणा साधलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ज्येष्ठ शिवसैनिक लिंबन महाराज रेशमे यांनी तीव्र टीका करत निवडणूक आयोग हे सत्ताधाऱ्यांच्या ताटाखालचं मांजर आहे, असा गंभीर आरोप केलाय. निलंगा नगरपालिकेसाठी मतदान 2 डिसेंबर रोजी होणार होते. मात्र शाहीर बंधूंनी अध्यक्ष आणि सदस्य पदांसाठी दाखल केलेले अर्ज छाननीमध्ये अवैध ठरले होते. त्यांनी तात्काळ जिल्हा सत्र न्यायालयात धाव घेतली, परंतु न्यायालयानेही त्यांच्या विरोधात निकाल दिला आणि त्यांचे उमेदवारी अर्ज बाद झाले. शाहीर बंधूंनी उच्च न्यायालयातही दाद मागितली नव्हती. त्यामुळे ठरल्याप्रमाणे 2 तारखेला मतदान होणे अपेक्षित असताना सदरील निवडणूक कार्यक्रम रद्द का करण्यात आला, असा थेट सवाल ज्येष्ठ शिवसैनिक लिंबन महाराज रेशमे यांनी सत्ताधारी आणि निवडणूक आयोगाला केला आहे. निवडणूक स्थगित होण्यामागे राजकीय कारण असल्याचा आरोप लिंबन महाराजांनी केलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार भारतीय जनता पार्टीच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळे आणि शहरातील जनतेने त्यांना स्पष्टपणे नाकारल्यामुळे ही खेळी करण्यात आली आहे. लिंबन महाराज रेशमे यांनी निवडणूक आयोगाच्या भूमिकेवर तीव्र आक्षेप घेत ही स्थगिती म्हणजे लोकशाहीचा गळा दाबण्याचा प्रयत्न असल्याची टीका केली आहे.
अजून आता शहरातली कचराची एवढी समस्या आहे, ते मागे 100 कोटीचं योजना आणलेली होती. आता ते काय काय झालंय त्याचं, आज ते 100 कोटीचं आलेलं टेंडर सुद्धा कॅन्सल झालंय. तुम्हाला सगळ्या पत्रकाराला बी माहित आहे माझी. आता ते काय काय झालंय ते 100% जनतेपुढे आणल्याशिवाय मी सोडणार नाही. जे आपण 4,500 ते 5,000 रुपये लोकांकडून 4,500 रुपये जे घेतलात, टॅक्स घेतलात, ते सुद्धा मी ते सगळे माहिती घेऊन जनतेपुढे मी आणणार, मी सोडणार आहे. कारण माझ्या जनतेला 5 ते 6 हजार कनेक्शन दिलेले आहेत. ते लोकांनी पैसे कशामुळे दिले, गरीब लोक, त्याचा टॅक्स सुद्धा भरलेला आहे. माझ्याकडे पावत्यात सुद्धा आहेत त्यांचे, की त्या लोकांनी आम्हाला टॅक्स पावती देणारा बी साधा माणूस, बाहेरला माणूस, नगरपालिकेची एकाची बी सही नाही त्या पावतीवर, कोणताच नगरपालिकेचा कर्मचारी नव्हता, फक्त ते प्रायव्हेट माणूस होता. मग त्या कॉन्ट्रॅक्टरचा होता का नगरपालिकेचा? मग ते पैसे कुणाच्या खिशात गेले ते जनतेपुढे जनतेला सांगणार आहे मी तिच्या. आणि हे सगळं तुम्हाला माहीत आहे. तुम्ही मी नळ घेतलेले आहेत, पैसे कुणाला दिला बघा, पावती बघा तुम्ही, आणि तुम्हीच सगळ्यांनी अगर म्हणलं तर होऊन जात आहे. मी का खरं पत्रकार म्हणजे तुम्ही नागो करू शकता सगळ्याला, तर तुमच्या हातात आहे सगळ्याला. माझी विनंती आहे, तुम्ही अगर सत्य लिहिलो तुमच्या ताकद कुणाला भ्यायची गरज नाही. आणि काय करणार आहे त्यांच्या आयला? मी म्हणतो तुमची ताकद एवढी आहे, एक पेन नुसती काडी घालू ना त्याच्यात नागो करायची तुमच्याजवळ ताकद आहे. हे अगर तुम्ही तयार केलो ना साला ते विकास होऊन देईल निलंग्याचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.